15 वर्षाखालील मुलींच्या अस्मिता खेलो इंडिया फुटबॉल स्पर्धेस उत्साहात प्रारंभ करण्यात आला आहे.
केंद्रीय क्रीडा मंत्रालय, Sports Authority of India, Asmita Khelo India या उपक्रमाअंतर्गत 15 वर्षाखालील मुलींच्या फुटबॉल स्पर्धेस रविवारपासून सोलापुरात प्रारंभ करण्यात आला. केंद्रीय क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, Sports Authority of India, All India Football Federation व Western India Football Association Maharashtra आयोजित अस्मिता खेलो इंडिया अंतर्गत 15 वर्षांखालील मुलींच्या साखळी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापुरात वालचंद शिक्षण समूहाच्या क्रीडा संकुलनात दिनांक 22 डिसेंबर रोजी या स्पर्धेस प्रारंभ करण्यात आला. स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे सोनू टाक व कायदे सल्लागार गोकुळ बिनू यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं.
फुटबॉल असोसिएशनतर्फे मी सर्वांचे आभार. या स्पर्धा यशस्वीरित्या पार करूया आपण आणि आपल्या फुटबॉलला जास्तीत जास्त.
यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, सोलापूर हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्सचे प्राचार्य सत्यजित शहा, सोलापूर शहर जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष महेश गादेकर, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे सचिव प्राध्यापक डॉक्टर किरण चौगुले यांची यावेळी उपस्थिती होती. मान्यवरांनी आपल्या भाषणात खेळाचं महत्त्व स्पष्ट करत सर्व संघांना शुभेच्छा दिल्या.
त्यामुळे जास्तीत जास्त फुटबॉल सोलापूर जिल्ह्यामध्ये खेळला गेला पाहिजे. जसं मी ठाण्याला असताना तिथं प्रत्येक शाळा फुटबॉल खेळायचे. महिना महिना, दोन दोन महिने त्या फुटबॉलच्या मॅचेस चालायच्या. फुटबॉल म्हणा, हॉकी म्हणा, प्रत्येक शाळेकडे त्यांचे वैयक्तिक मैदान असायचे. त्यामुळं फुटबॉलला प्रमोट करून आणि मला असं सांगावंसं वाटतं की आपले किरण चौगुले सर त्या कामासाठीच लागलेले आहेत. फुटबॉल म्हणले की चौगुले सराचं नाव आपल्यासमोर आहे.
हे जे काही खेलो इंडियानी स्पॉन्सर केलं आहे ते खेळाडू निर्माण व्हावेत, मोबाईल पासून दूर होऊन मैदानात यावं, मैदानी खेळ खेळावेत, याच्यासाठी हे प्रमोट करत आहेत. तर या चषकासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तिने आणि 6 टाईम वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड आहे त्याचं. आत्ता पण कोणी रेकॉर्ड तोडलं नाही वर्ल्डमध्ये मेरीकॉम मॅडमचं. आणि ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल आहे, तुम्हाला माहीतच असेल. पिक्चर पण आली होती मेरीकॉम प्रियंका चोपडा सोबत, तेव्हा मी तिकडंच पोस्टेड होतो इम्फालमध्ये. तर बेटा हे तुमच्यासाठी गुड म्हणजे खूप संधी आहे. तुम्ही इकडं बसलेले आहे ग्राउंडवर, तुम्ही हे बघा ना बाकी मुलं कुठे आहे.
तुम्ही ग्राउंडवर आहे, तुम्ही करू लागले, हे रिझल्ट तुम्हाला भेटणार. फक्त कंटिन्यू ठेवा तुम्ही हे काय करू लागले आता फुटबॉलसाठी, आपल्या स्वतःसाठी सर्व. तर यासाठी आहे ना तुम्हाला हे अस्मिता अंडर 15 गर्ल्स फुटबॉल टुर्नामेंटसाठी good luck your future.
यावेळी स्पर्धेत सहभागी झालेल्यांचा तसंच या स्पर्धेचे पंचप्रमुख यांचा देखील सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना आणि आभार प्रदर्शन राहुल हजारे यांनी केलं. स्पर्धेचा पहिला सामना सेंट थॉमस स्कूल व विमल कन्या प्रशाला यांच्या दरम्यान झाला.